मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील 8 महिन्यांपूर्वी बसवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली. या दुर्घटनेस भाजपाचे भ्रष्ट सरकार जबाबदार असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी मुरबाडमध्ये केला. मुरबाड तालुक्यातील विविध शासकीय विभागात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून होत असलेल्या मनमानी कारभाराविरोधात आज मुरबाड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी उपनेत्या ज्योती ठाकरे बोलत असताना बदलापूरसह महाराष्ट्रात महिलांवर होत असलेल्या अत्याचारासंदर्भात त्यांनी सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला.
ताई, मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळलेला आहे, एकंदरीत आपण कोणावरती ब्लेम कराल, त्याला जबाबदार कोणाला ठरवाल?
खरं तर हा राजकारणाच्या पलीकडचा मुद्दा आहे. मात्र सातत्यानं बोललं जातं की पुतळा पडला तर राजकारण करू नका, महिलांवर अत्याचार झाले राजकारण करू नका, भ्रष्टाचार झाला राजकारण करू नका. मग राजकारणाचे मुद्दे कोणते आहेत? फक्त उद्घाटन करायचे ते राजकारणाचे मुद्दे ठरू शकतात का? आणि म्हणून माझा आणि सर्वसामान्य लोकांचा जो काही मालवणमध्ये दुर्घटना घडली, या दुर्घटनेचे जे जबाबदार आहेत हे जबाबदार भ्रष्ट सरकार आहे. हे भ्रष्ट सरकार केंद्रातलं असेल, हे भ्रष्ट सरकार राज्यातलं असेल आणि जे काही भ्रष्ट अधिकारी या संपूर्ण त्यांच्यावर जबाबदारी दिली होती हे सगळे त्याला जबाबदार आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे.
ताई, बदलापूरमध्ये एका याच्यामध्ये शाळेमध्ये दोन निष्पाप मुलींवरती लैंगिक अत्याचार झाला.
मतांच्या राजकारणासाठी मग केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार असो, ज्या पद्धतीनं महिला भगिनींकडे पाहिलं जातं पण ते केवळ मतांच्या पुरता पाहिलं जातं. आमचं म्हणणं असं आहे की मतांच्या पलीकडे जाऊन एका महिलेचा सन्मान व्हावा, तिला सुरक्षितता मिळावी म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही एखादी तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेला मिसिंगची तक्रार सुद्धा गांभीर्याने घेतली पाहिजे, तर पुढे घडणाऱ्या ज्या काही दुर्घटना आहेत त्या दुर्घटना कमी प्रमाणामध्ये होतील असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे ज्या काही दुर्घटना महिलांच्या सन्मानाच्या विरुद्ध किंवा महिलांचा गौरव करण्याच्या विरुद्ध होतात त्या घटना याच्या पुढे महाराष्ट्रातली जनता ज्या ठिकाणी छत्रपतींचं शासन होतं, छत्रपतींच्या शासनाच्या अनुषंगाने हे सरकार चालतं असं जर म्हणत असेल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. आणि बदलापूरच्या अनुषंगाने आपण म्हणाल तर बदलापूरसह उरणमधली झालेली घटना असेल, आमची नवी मुंबईमधली झालेली घटना असेल, या सगळ्याच घटनांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करून तीव्र शब्दात सरकारच्या नाकर्तेपणाचा आणि गृहमंत्र्यांचा वचक नसलेल्या कारभाराचा आम्ही निषेध केलेला आहे.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.